एक. पहाटे सूर्योदयापूर्वी उठा. दोन. तांब्याच्या भांड्यात रात्री पाणी ठेवा आणि सकाळी किमान त्यातील दोन ग्लास किंवा त्याहून अधिक पाणी प्या. तीन. एक चमचा त्रिफळा चूर्ण याचा वापर करा. चार. नाश्त्यामध्ये शुद्ध आहार घ्या. डबा बंद, पाकिट बंद किंवा बाटली बंद आहार शक्यतो टाळा.
पाच. मादक पदार्थांचे सेवन करू नका. सहा. आहारात शाकाहारी भोजन, सलाद, फळ, फळांचे रस आदींचा समावेश करा. सात. रात्री झोपण्याच्या चार तास आधी भोजन करा आणि रात्री लवकर झोपा. आठ. सात्विक व शुद्ध पदार्थ आपल्या शरीरात ओज आणि तेज निर्माण करतात, तसेच मनात प्रेमाचे आणि प्रसन्नतेची भावना निर्माण करतात. नऊ. खोकला, शिंक, जांभई, उलटी, लघवी आणि शौच हे आवेग कधीही रोखू नये. ते रोखल्यामुळे अनेक प्रकारचे आजार उत्पन्न होतात.
दहा. जनावरांप्रमाणे दिवसभर रवंथ करत राहू नये. च्युईंग गम, गुटखा, तंबाखू, पान, बिडी, सिगरेट जेव्हा तुम्ही खाता किंवा ओढता त्यावेळी तेही तुम्हाला चावतात, खातात किंवा ओढून घेतात. आपले जीवन उगीचच अशा प्रकारे कोणीतरी सगळ्यांनी खावे किंवा ओढून घ्यावे असे तुम्हाला वाटते का? या पदार्थांचे सेवन कधीही करू नका.
अकरा. रात्री झोपण्यापूर्वी हात, पाय आणि चेहरा स्वच्छ पाण्याने अवश्य धुतलं पाहिजे. असे केल्याने चांगली झोप येते आणि आरोग्याचाही लाभ होतो. बारा. पोटाचे रोग आणि मलावरोध, अजीर्ण, वात, पित्त, कफ हे सगळे उपवासाने नियंत्रित होतात. तेरा. आयुष्य जगण्यासाठी खायचे असते, खाण्यासाठी जगायचे नसते.
चौदा. आहार शुद्ध असेल तर अंतःकरणही शुद्ध होते. अंतःकरणाच्या शुद्धीमुळे चांगली स्मृती प्राप्त होते. पंधरा. वात रोगाचे शमन करण्यासाठी चिंतेचा त्याग करा. पित्त रोग शांत करण्यासाठी आपल्या क्षमतांमध्ये वाढ करा व कफ रोग शांत करण्यासाठी आपल्या स्वभावात स्थैर्य आणा. सोळा. चांगल्या आरोग्यासाठी योगाभ्यास व ध्यान करा.
सतरा. सकारात्मक विचार करा. अठरा. चांगली पुस्तके वाचा. एकोणीस. वागण्यात विनम्रता ठेवा. वीस. क्रोध, मान, माया आणि लोभ सोडून द्या. एकवीस. शुद्ध तेलाने डोक्याची अवश्य मालिश करा. नारळाचे, मोहरीचे, बदामाचे तेल वापरा. बावीस. रोज सूर्यनमस्कार घाला. तेवीस. रात्री बदाम पाण्यात भिजत घालून सकाळी खा.
चोवीस टीव्ही, मोबाईल व लॅपटॉप यांचा वापर कमी करा. पंचवीस रोज पुरेशी शांत झोप घ्या. सव्वीस दररोज योग्य प्रमाणात पाणी प्या. सत्तावीस ताणतणावाचे व्यवस्थापन करा. अठ्ठावीस रोज अर्धा तास चालण्याची सवय लावा. एकोणतीस शारीरिक, मानसिक व आपल्या आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता ठेवा. तीस सकाळी लवकर उठा.